श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. भोग हे भोगूनच भोगावे लागतात. दोन हजार वीस चा एक किस्सा सांगतो, माझ्या जीवनातला सत्य असा तुम्हाला एक अनुभव सांगतो. हा अनुभव तुम्हाला एवढं काही शिकवून जाईल, तुम्हाला कोणत्याही परिस्थितीमध्ये कसं लढायचं, कसं संकटातून बाहेर पडायचं आणि कसं आपण आपलं जीवन सुधारायचं, हा एक बोध तुम्हाला या अनुभवातून दिसून येईल. तुम्हाला समजेल की दत्तगुरु आपल्या भक्तावर कृपा कसे करतात, दत्तगुरु आपल्या भक्ताची परीक्षा कशी घेतात आणि त्या परीक्षेमध्ये पासही कसे करतात, हे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दिसून येईल. फक्त हा व्हिडिओ शेवटपर्यंत सगळ्यांनी पहा, कारण सत्य अनुभव सांगणार आहे, माझ्या जीवनातला अनुभव आहे. जर हा अनुभव तुम्हा सगळ्यांना आवडला आणि जर तुम्हाला सगळ्यांना या व्हिडिओतून मोटिवेशन भेटलं तरच व्हिडिओला लाईक करा, अन्यथा डिसलाईक केलं तरी चालेल. हा व्हिडिओ जेवढ्या लोकांपर्यंत तुम्हाला पोहोचवता येईल तेवढ्या लोकांपर्यंत तुम्ही पोहोचवा. आता तुम्हाला सांगेन, दोन हजार वीस हे साल तुम्हाला माहित आहे, दोन हजार एकोणीस आणि दोन हजार वीस लॉकडाऊन, कोरोनाचा काळ. या काळामध्ये मी दत्तभक्ती चालू केली आणि माझा चॅनलही चालू झाला. या काळामध्ये काय झालं की मी दत्तगुरूंच्या घरामध्ये भक्ती चालू केली, नामस्मरण कंटिन्यू माझं चालू असायचं. दत्त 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 श्री गुरुदेव दत्त, नामस्मरण कंटिन्यू व्हायचं. त्याच्याबरोबर गुरुचरित्र चौदावा अध्याय असेल, गुरुचरित्र अठरावा अध्याय असेल आणि शिवलीला अमृत अकरावा अध्याय मी रोज डेली करायला सुरुवात केली. आणि याच्याबरोबर गुरुवारच्या दिवशी आमच्या घरामध्ये दत्त अभिषेक चालू झाला. चालू झाल्यानंतर काही दिवसातच अचानक माझी तब्येत बिघडायला सुरुवात झाली. आता तब्येत बिघडायला सुरुवात झाली म्हणजे नेमकं काय झालं तर तुम्हाला सांगतो की जिवंत अनुभव आहे की माझं वजन होतं पंच्याऐंशी किलो, तब्येत माझी पैलवानासारखी होती, कारण मी रोज व्यायाम करायचो. मला लहानपणापासूनच व्यायाम करण्याची खूप जिद्द होती आणि मी नेहमी व्यायाम करायचो, योगी बनण्याचा प्रयत्न करायचो, ताकद शरीरात कमवायचं हा माझा नेहमीच उद्देश असायचा. त्याचप्रमाणे मी रोज भगवंताची भक्ती करू लागलो. भक्ती करत असताना अचानक माझी तब्येत खराब व्हायला लागली. काही दिवसाचं ज्यावेळेस दत्तसेवा माझ्या घरामध्ये चालू झाली त्यावेळेस मला स्वतःला वैयक्तिक शारीरिक त्रास त्रास चालू झाले. हे त्रास एवढे गंभीर होते की या त्रासामुळे मी पुरता गळून गेलो. अक्षरशः मन माझं खच्ची झालं. अक्षरशः असं वाटलं की मरू दे सगळं, ही भक्ती बिक्ती आपल्याला करायची नाहीये, ही दत्त महाराजांचं आपल्याला जमणार नाहीये, कारण याच्यामुळे आपला जीव जाईल. खरंच सांगतो की एक वेळ अशी आली होती की मला वाटलं मी संपलो, माझा जीव जाणार आहे, आता मला कुणीच वाचवू शकत नाहीये. पण स्वामींची लीला अगाध असती, कारण स्वामी अशाच भक्तांची परीक्षा नेहमी घेत असतात जे भक्त सत्य मार्गाने चालत असतात. मी भक्ती चालू केल्यानंतर काही दिवसातच मला थंडी, ताप या गोष्टी यायला लागल्या. वारंवार सारखं सारखं मी आजारी पडायला लागलो. त्याच्यामध्येच एक मोठा प्रॉब्लेम झाला म्हणजे तो म्हणजे मला लागलेले जुलाब. आता जुलाब हे मला कंटिन्यू व्हायला लागले. रोज मी जे पण खाईल ना ते खाल्लं की एक दहा मिनिटात मला बाथरूमला कंटिन्यू जायला लागायचं. खाल्लेलं सगळं माझं पचायचं नाही, सगळं पूर्ण टॉयलेटच्या द्वारे वाहून जायचं. आता अक्षरशः कळत नाही, दिवसेंदिवस माझी हालत बेकार होत चालली. पण रोजची जी नित्यनेमाची जी सेवा होती, अध्याय आणि नामस्मरण मी करत राहिलो. त्याच्यानंतर मी दवाखान्यामध्ये दाखवलं. आता दवाखान्यामध्ये दाखवणं गरजेचं आहे. जर कुणाबरोबर शारीरिक त्रास होत असले तर त्यांनी प्राथमिकता आपल्या फॅमिली डॉक्टरला दाखवलं पाहिजे, स्पेशालिस्टला दाखवलं पाहिजे. जर त्यांच्याकडून काय रिझल्ट येत नसेल तर आपण महाराजांचे चरण धरले पाहिजे. आता मी ट्रीटमेंट तर घ्यायला सुरुवात केली. आता मी डांगे चौकामध्ये राहत होतो, पुण्यामध्ये डांगे चौक आहे. त्या डांगे चौकात तिकडे पंचशील कॉलनी आहे आणि त्या कॉलनीच्या तिथं पाटील डॉक्टर आहेत आणि त्या पाटील डॉक्टरांकडे मी माझी ट्रीटमेंट चालू केली. आता ट्रीटमेंट चालू केल्यानंतर डॉक्टरांनी पाहिलं की माझं वजन हळूहळू कमी होतंय, मला पचन होत नाहीये. डॉक्टर म्हणले सलाईन घ्या. सलाईन ही घेतली, पण त्यांनी ट्रीटमेंट चालू केल्यानंतर मला एक डोस दिला, नियमित डोस दिला की याचे तुम्ही रोज सकाळ, दुपार, संध्याकाळ तुम्ही सेवन करा. आता त्याच्यानंतर ती औषधं मी खायला लागलो, पण ते औषधही माझ्या शरीराला लाग नाहीत.
त्याच्यामुळे मला कोणताही आराम भेटे नाही. त्याच्यानंतर मी जे पोटाचे विकार असतात त्याचे जे स्पेशलिस्ट असतात त्यांच्याकडे गेलो, त्यांच्याकडेही गेलो, सर्व रिपोर्ट काढले, सर्व रिपोर्ट नॉर्मल येत होते. पण मला काय समजत नव्हतं हे घडतंय काय आपल्या जीवनामध्ये, कशामुळे आपल्याला जुलाब होतात, याचं मला उत्तर लागत नव्हतं. मी रोज स्वामींच्या पुढे अक्षरशः डोकं आपटून घ्यायचो. स्वामींना म्हणायचो, हे स्वामी राया, तुम्ही हे माझ्या मागे काय लावलंय, मला खूप त्रास होतोय, माझ्या पोटामध्ये दुखतंय, मला जुलाब होतात, मला कामाला जावं लागतं, कामाला गेल्यानंतर मला तिथं पंचायत होते, अक्षरशः मला काही सुचत नाहीये. हे भगवंता जर तुम्ही खरंच असला तर हा रोग तुम्ही माझ्या जीवनातला कायमचा बरा करा. मी अशी स्वामींना विनंती केली. एक दिवस असा आला की त्या दिवशी अक्षरशः असह्य झालं. सकाळपासून जे जुलाब व्हायचे ते संध्याकाळपर्यंत जुलाब थांबलेच नाहीये. अक्षरशः हंतरुणावरून उठण्याचीही परिस्थिती राहिली नाहीये. अक्षरशः डोळ्यातून घळाघळा पाणी यायला सुरुवात झाली. अक्षरशः आता काय करू, आपल्याकडे एवढा पैसाही नाहीये मोठ्या मोठ्या दवाखान्यामध्ये दाखवण्यासाठी. अक्षरशः थकलो आणि हातरुणातच म्हणलं, हे दत्ताई, हे दत्त प्रभू, मला तुमच्याकडे घेऊन चला, मला आता असह्य झालेलं आहे, मला या संकटातून कोणी बाहेर काढत नाहीये. आता तुम्ही जीवन दिले तर तुम्हीच जीवन संपवा आणि मला एकदाशी मुक्त करा. आणि त्याच दिवशी मला रात्री झोप लागली. झोप लागल्यानंतर सकाळी मी उठलो. उठल्यानंतर महाराजांचं नामस्मरण केलं. नामस्मरण केल्यानंतर श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त म्हटल्यानंतर पाहतोय तर काय, जीवनामध्ये माझ्या चमत्कार झालेला होता. कुणाला विश्वास बसेल नाही बसेल, मला त्याच्याशी काय घेणं देणं नाहीये, पण जे सत्य माझ्याबरोबर घडलेलं आहे ते मला तुम्हाला सांगावं वाटलं म्हणून मी तुम्हाला सांगितलं. पंच्याऐंशी असणार, पंच्याऐंशी किलो वजन असणार अक्षरशः पासष्ट किलो झालेलं होतं. वीस किलो वजन माझं घटलेलं होतं. आणि त्याच्यात दुसऱ्या दिवशी उठल्यानंतर मला अजिबात टॉयलेटला लागलेली नाहीये. अक्षरशः चार महिने मला कंटिन्यू जुलाब होत होते आणि चार महिने स्वामींनी, दत्त आईंनी माझी परीक्षा घेतलेली होते. माझे जे पूर्वसंचित जी दूषित कर्म होते ते दूषित कर्म स्वामींनी धुतलेले असतील. अक्षरशः जर कोणी काही केलेलं असेल ते माझं मिटवलेलं असेल. आणि त्याच्यानंतर मी तुमच्या पुढे कंटिन्यू व्हिडिओ बनवत बसलो. मला सांगण्याचा या व्हिडिओतून एक उद्देश आहे की तीही परीक्षा स्वामी घेऊ द्या, कारण स्वामी त्यांचीच परीक्षा घेतात की स्वामींना ज्यांना जवळ करायचं असतं. म्हणून सांगतोय की माझी परीक्षा स्वामींनी घेतली आणि आज मला तुमच्यापाशी बसवले, तर निश्चितच आज तुमचीही परीक्षा घेतात आणि त्या परीक्षेत तुम्ही दटून राहिलं पाहिजे, अक्षरशः पाय रोवून राहिलं पाहिजे. किती त्रास उद्या सहन करा, सहन करण्याची ताकद आपल्या प्रत्येकामध्ये आली पाहिजे. आणि जर तुम्ही सहन करायला शिकला तर तुम्ही जग जिंकला, तुम्ही स्वामींना जिंकलं. स्वामी तुमच्यासाठी क्षणात अक्षरशः तुमच्या बाजूला उभे राहतील आणि स्वामी तुम्हाला मदत करतील. हा होता छोटासा अनुभव. जे लोक घाबरलेले असतात, अगदी त्यांना वाटतं की आता आपलं काहीच होऊ शकत नाही, त्यांच्यासाठी हे मोटिवेशन होतं. हे सांगितलेलं आहे, तुम्ही नक्की निश्चितच जीवनामध्ये लक्षात ठेवा. आणि दादानी जी सांगितलेली सेवा आहे, गुरुचरित्र चौदावा अध्याय, गुरुचरित्र अठरावा अध्याय, शिवलीला अमृत अकरावा अध्याय, तीन अगरबत्ती घ्यायच्या, ब्रह्मा विष्णू महेश म्हणून श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त महामंत्र जपायचा. अगरबत्ती संपस्तोपर्यंत तुम्ही डेली करायला सुरुवात करा. येणारे अनुभव दादाला निश्चितच कमेंट बॉक्स मध्ये सांगा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.